जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण बघू शकतात नोंदणी व मुद्रांक विभाग या विभागाच्या ग्रुप डच्या जागा आलेल्या मित्रांनो. ग्रुप ड शिपाई या पदाच्या, त्याला क्वालिफिकेशन काय पाहिजे आणि किती जागा आहे मित्रांनो, हे आपण थोडक्यात माहिती घेणारच आहोत आणि संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल आणि फॉर्म कसा भरायचा आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा काय सांगितलं आहे मित्रांनो, हे बघा कुठल्या जागा आहे, पुणे विभागातून हे लेटर आलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या. त्या संकेतस्थळावर कधीपासून 22/4/2025पासून उपलब्ध होणार आहे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी. खाली काय दिले वेळापत्रक थोडक्यात आपण बघणार आहोत आणि कास्ट वाईज जागा बघणार आहोत. त्याच्यासोबतच तुम्हाला याच्या पूर्ण माहितीसाठी टेलिग्रामवर आपल्या तुम्हाला सगळी माहिती भेटणार आणि त्यासोबत तुम्हाला पूर्ण PDF भेटणार आहे मित्रांनो अभ्यासाची, ती पूर्ण फ्रीमध्ये. तर तुम्ही Telegram Channel जॉईन करून घ्या मित्रांनो. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, जेणेकरून तुम्हाला नोट्स भेटतील. चला क्वालिफिकेशन काय पाहिजे मित्रांनो, याला फक्त 10वी पास क्वालिफिकेशन लागणार आहे. ह्याच्यात काही दिलेलं नाही आहे, मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर चॅनलला पूर्ण PDF टाकणारच आहेत. हे बघा 22/4/2025पासून तर 10/5/2025पर्यंत तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता मित्रांनो. फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन भरायचा आहे आणि परीक्षा कधी होणार आहे ते मी तुम्हाला वेळोवेळी माहिती देणारच आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही Telegram Channel जॉईन करून घ्या. हे बघा शिपाई गट ड काय दिलं आहे, S1 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्तेसुद्धा भेटणार आहे. किती जागा आहे, 284 मित्रांनो. त्यासोबतच खाली काय दिलं आहे थोडक्यात आपण माहिती बघणारच आहोत. हे बघा शासनाने नोंदणीकृत मुद्रांक शुल्क विभागातील 284 शिपाई संवर्गातील पदे भरण्याकरिता मान्य प्रदान केलेली आहेत. हे जागा खूप चांगला आहे मित्रांनो, ग्रुप डच्या आहे पण जागा खूप चांगल्या आहे, तुम्ही नक्कीच हा फॉर्म भरा. तर आपण कास्ट वाईज थोडक्यात जागा बघणार आहोत. हे बघा सर्वसाधारण दिलेलं आहे, बघा सर्वसाधारण किती जागा आहे इथं खाली बघा पूर्ण 284, सर्वसाधारण 93. त्याच्यासोबतच हे बघा महिला 30% किती आहे, 85 जागा मित्रांनो. हे बघा महिलांसाठी. त्याच्यानंतर माजी सैनिकसाठी किती 43 जागा आहे, 43. ह्या किती जनरलच्या आहे. कास्ट वाईज आपण बघणार आहोत. दिव्यांगसाठी इथं दिलेलं नाही आहे पण एकूण 11 पदे दिलेली बघा, हे बघा 11 पदे. त्याच्यासोबत खेळाडू, भूकंपग्रस्त, अनाथ एकूण जागा किती आहे 84, 284. आणि कास्ट वाईज बघा सांगितलं तर इथं बघा कास्ट वाईज बघा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, विजय, हे भटक्या जमाती, सगळ्यांच्या जागा इथं दिलेल्या आहे मित्रांनो. चांगला चान्स आलेला आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही हा फॉर्म नक्कीच भरा. फॉर्म कसा भरायचा आहे मी टेलिग्रामवर देणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणारच आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचले जाईल मित्रांनो. त्याच्यासोबत Telegram Channel:- मी फ्रीमध्ये तुम्हाला PDF provide करणार आहे याच्या ग्रुप डीच्या. त्यासोबतच जे ग्रुप डीचे एक्झाम झालेले आतापर्यंत तुम्हाला लवकरच त्या आपल्या Telegram Channel:- भेटून जातील मित्रांनो, ते बी फ्रीमध्ये, काही चार्जेस लागणार नाही मित्रांनो. टेलिग्रामची लिंक मी खाली दिलेली आहे आणि जेणेकरून तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे ग्रुप डीचे ह्या जागा जे अपडेट भेटेल इथून पुढे येणारे एक्झाम झाले जे अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या चॅनलवर सगळ्यात पहिले भेटून जातील मित्रांनो. चला, thank you मित्रांनो.